ब्रेकनंतर मोठी बातमी येते. रामटेकमध्ये काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आहे. माजी मंत्री नितीन राऊत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास पोहोचले आहेत. राऊतांसोबत आमदार सुनील केदार आणि समर्थकही हजर आहेत. पक्षाकडूनच निर्देश की राऊतांची बंडखोरी याची आता उत्कंठता वाढली आहे, कारण रामटेकमध्ये किशोर गजभिये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. मात्र असं असतानाही आता या क्षणी नवं नाव समोर येत आहे आणि या नव्या नावामुळे नितीन राऊत यांनी आपली बंडखोरी सिद्ध केलेली आहे. रामटेकमध्ये काँग्रेसमध्ये बंडखोरी झालेली आहे. नितीन राऊत काँग्रेसचे माजी मंत्री यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सुनील ढगे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुनील, नितीन राऊत यांनी बंडखोरी केली आहे, काय सांगाल? ही बंडखोरी अपेक्षित होतीच का? कारण मागील काही दिवसातल्या घडामोडी बंडखोरी होणार हेच सांगत होते. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
नक्कीच रामटेकची जी सीट आहे ती काँग्रेसने उशिरा जाहीर केली आणि ते काल रात्री जाहीर झाली आणि ते किशोर गजभिये यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र ज्याप्रमाणे आज शेवटचा अर्ज भरण्याचा दिवस आहे आणि जसा जसा दिवस जात आहे तशा तशा घडामोडी होताना दिसते. किशोर गजभिये यांनी फॉर्म भरल्यानंतर नितीन राऊत सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फॉर्म भरायला गेले आणि त्या ठिकाणी ते जवळपास अर्धा तास आतमध्ये बसले. मात्र जेव्हा ते बाहेर आले ते तेव्हा मात्र त्यांनी मीडियासोबत कुठलीही वार्ता करण्याचा किंवा बोलण्याचं बोलले नाही आणि सरळ निघून गेले. त्यामुळे आता या ठिकाणी जे एक साशंकता निर्माण झालेली आहे.
नक्कीच नक्कीच त्यामुळे आता नेमकं काय पुढे होते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.